नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा एक नारी, एक नारी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, महायुतीचा, एकनाथजी शिंदे साहेबांचा, पाटकर साहेबांचा. मंदाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बेलापूर विधानसभेत भाजपा महायुतीच्या उमेदवार मंदाताई म्हात्रे यांनी महाविकास आघाडीचा सापळासूप करत आपल्या विजयाची हॅट्रिक पूर्ण केली आहे. 91,852 मते मिळवून त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप नाईक यांचा पराभव करून बेलापूर विधानसभेवर आपला विजय मिळवला आहे. यावेळी त्यांनी आपल्या विजयाचे श्रेय महायुतीचे नेते मंडळी आणि आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिले आहे.
सर्वप्रथम नवी मुंबईची जनता, नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनींना मी हा माझा जो विजय झालेला आहे तो समर्पित करत आहे. गेले 3 वेळा त्यांनी मला निवडून येण्याची संधी दिली. अटीतटीचा सामना असताना ते माझ्या पाठीमागे ठामपणे इथली जनता जी उभी राहिली, त्यावेळी सर्वप्रथम मी इथल्या जनतेला नमन करते आणि मनापासून धन्यवाद बोलते की त्यांनी मला समजून घेण्याचा प्रयत्न केला, माझ्या कामाला समजून घेण्याचा प्रयत्न केला. दुसरं, माझी पार्टी भारतीय जनता पार्टी, देशाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी, आमचे गृहमंत्री अमित शहाजी, राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबजी, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र गरजजी, आमचे सगळे मोर्चाचे अध्यक्ष, आमचे महिला अध्यक्ष, युवा अध्यक्ष, सर्व आमचे कार्यकर्ते जे रात्रंदिवस परिश्रम घेत होते या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी मेहनत घेतली, ते सगळे जणांना मी मनापासून धन्यवाद देते की त्यांच्या परिश्रमामुळे, त्यांच्या कामामुळे मी आज हे इथे बघितलेले आहे आणि हा माझा विजय त्यांच्यामुळे झालेला आहे. प्रत्येकाने आपापली जबाबदारी आपापल्या विभागात वाटून घेऊन जे काम केलं आणि काम केल्यामुळे आज तुम्हाला माहिती आहे मला 91,000च्या वर मतदान झालेलं आहे. पहिले मला कमी होतं, 89 होतं, 4,000 मतदान इथे वाढलेलं आहे माझं. म्हणजे जरी मला विजयाला कमी मतं मिळाली तरी 4000 मतं ही भारतीय जनता पार्टीला इथे वाढलेली आहेत. हे सगळं श्रेय माझ्या कार्यकर्त्यांना जातं. ते कार्यकर्ते रात्रंदिवस गलीगलीत फिरून प्रचार करत होते आणि म्हणून मी त्यांना त्या मनापासून धन्यवाद देते. कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही आहोत. कार्यकर्ता नसेल तर नेता बनू शकत नाही. त्यांच्या घोषणेमुळेच आपण नेता बनतो. आणि आज तुम्ही बघितलं, मोठ्या संख्येने कोणालाही न बोलवता जेवढे कार्यकर्ते इथे समर्थनात जमलेले आहेत. नाही, भूमिपुत्रामध्ये तर रामचंद्राची गरज भूमिपुत्रच आहेत ना. आमचे भूमिपुत्र आणि आपली जनता, म्हणजे मी ते कोणाला जातीवाद करत नाही, सर्वच लोक, त्यात भूमिपुत्र आले, बाहेरून आले लोक आली, स्थानिक लोक आली, सगळ्याच लोकांनी मला मदत केली. त्याच्यामुळे मी सगळ्यांचेच आभारी आहे, प्रकल्पग्रस्तांचे आभारी आहे. सगळ्यांनी सामूहिक माझ्यासाठी काम केलं. अटीतटीचा सामना होता, आपल्याला माहितीये, बरेच लोकांना धमकावलं गेलं, प्रायव्हेट फोनवरून धमक्या आल्या लोकांना, बूथवर कार्यकर्त्यांचे फोटो काढून धमकी दिली, बोगस झालं, पैशाचा पूर आला. सगळं करून झाल्यानंतर सुद्धा हे कार्यकर्ते कुठे डगमगले नाहीत आणि त्यांच्यामुळे हा विजय माझा.
महायुतीच्या बेलापूर विधानसभा उमेदवार मंदाताई म्हात्रे यांनी विजयाची हॅट्रिक केल्यानं भाजपा आणि महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा करत विजयाचा गुलाल उधळलाय.
पोलिंग एजंटमधून वरती होतो मी. कट टू कट, घासापुशी, दोन दोन मिनिटाला चेहरे वरती खालती, पण आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता का ही बेलापूरची वाघीण आहे ना, ती 100% जिंकेल. आम्हाला महायुतीचा विजय महत्त्वाचा आहे आणि मंदाताई जिंकले महत्त्वाचे आहे, कारण की बेलापूर मतदारसंघ जर वरती न्यायचा असेल, चांगल्या उंचीला घेऊन जायचं असेल तर मंदाताईसारखे आमदार परत एकदा पाहिजे. असे आले किती गेले किती, येणाऱ्यांवरती आम्ही थुकत पण नाही, बघत पण नाही, कारण की आमच्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, महायुती महत्त्वाची आहे. आणि आज महायुतीचा विजय म्हणजे आज सगळ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून हा विजय मिळवलेला आहे. तर मंदाताई म्हात्रे यांना आमच्याकडून खूप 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 शुभेच्छा आणि पुन्हा एकदा या विधानसभेवरती भगवा फडकलेला आहे. जय श्रीराम.
खरोखर कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतली आणि आमचा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा सर्व नेत्यांचा आम्हाला पूर्ण पाठबळ होता, त्यामुळं आम्हाला ते काम करता आलं आणि विजय हा मंदाताईंचा झाला. जो जो जिता वही सिकंदर आणि आम्हाला खूप आनंद झाला.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.